की आत्ता आलो, शेवटचा आलो, त्याच्या पुढे मी इथं येणार नाही.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
मिंदे सरकार आणि भाजप सरकार त्यांनी हा दबाव माझ्यावर टाकलेला आहे, पण दबावाला आम्ही काही भीक घालत नाहीये.
गली गली में शोर है, मिंदे सरकार चोर है.
सहाव्या चौकशी आतापर्यंत सहाव्यांदा मी Alibag ला गेलो होतो. त्या दिवशी मी स्पष्टपणे सांगितलं की आत्ता आलो, शेवटचा आलो, त्याच्या पुढे मी इथं येणार नाही असं स्पष्ट सांगून आलेला होतो.
हं.
म्हणून ते माहिती झालं, पण तुम्हाला नाही आले.
काय वाटतं याच्या मागचं नेमकं? काय वाटतं नेमकं आपल्याला काय?
त्याच्या मागे निश्चितपणे जे सरकार आहे, मिंदे सरकार आणि भाजप सरकार, त्यांनी हा दबाव माझ्यावर टाकलेला आहे, पण दबावाला आम्ही काही भीक घालत नाहीये. माझ्या पाठीशी माझा संपूर्ण कुटुंब, माझा मतदारसंघ, माझा जिल्हा आणि माझ्या Shivsena ही माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मी या कुठच्या गोष्टी घाबरत नाही, त्या गोष्टीला कुठे दबावाला बळी पडणार नाही. आम्ही सर्वजण वंदनीय Shivsena प्रमुख बाळ ठाकरेंच्या आम्ही चरणाशी असल्यामुळे भविष्यातल्या कालखंडामध्ये मला अटक आता होणारच आहे. उद्या जेलमध्ये गेलो तर माझ्या मुखामध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे.
Rajan Salvi साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Rajan Salvi साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Rajan Salvi साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.